चला, 10 वाजल्यात बघा. सकाळी एकदा टाकलंय, आता परत दुसऱ्यांदा टाकायचं टाइम आला या. तर घेते सारं झाडून टाकून. बघा गायांनी कसं केलं या. लय वाईट आहे ही, सोपं नाही शेतकऱ्याला. पैसे आलेले दिसत्यात पण हे कष्ट दिसतंय का? आ? आता ही घेते सारं स्वच्छ करून निर्मळ. त्यांचं चाललंय गाया पाणी पाजायचं, बांधायचं. मग धावते मी तुम्हाला. ती धावत्या पाचत्यात गाया पाणी. हे काय असं पाणी सोडलं या गायांना पाणी पाजायला. धावते आता स्वच्छ केल्या. बघा अशा प्रकार घेतलं स्वच्छ करून आता शेण काढून. हा बघ, म्हणजे दिवसभर वाळायला मोकळंच झालं. दिवसभर वाळत म्हणजे शेड. बघा इकडं बांधल्यात गाया पाणी पाजून असं. चला आता रानातलं निघालं. हात इथं सामान आणाय ताजं ताजं आपलं. धावते काय काय घेऊन येतात ते. चला धावते कसं चाललं रानात. घेऊन येतो काय काय लागतंय ती समजा. स्वरांनी चाललो पेरूच्या झाडापाशी आलोत. बघा असं पेरूला पेरू आल्या तर बघा किती छान पेरू पेरू फुनग्या बी तितक्याच लागल्यात, लय पेरू लागले तर. हा बघा असं चक्कूचं चक्कू घेऊ एक. दिसतेत का? असं घेतलं पेरून चक्कू. आता आलं रानात. आता हा काही असा ककडीचा येलय, याला धावते ककडे. हा बघा अशी ककडी ककडी घेतली तोडून. हा बघ हे भेंडीचं झाड आहे, आपल्याला भेंडी घ्यायची. असं घेऊ ताजं ताजं मकाचं केलं का हरळ घेऊ अशी. हा बघा हा बघा असं सीताफळाला सीताफळ, त्याचं एक सीताफळ घेऊ आपण. आपल्या संत्रीची संत्री एक आणू. चला धावते संत्रीचं झाड. तायडे थांब थांब तायडे थांब. नाही ती नाही तोडायची, वरची तोडायची. थांब. हा बघा अशा संत्रीला संत्री लागल्यात. हा बघ ती तोडून घेतली. हा बघ
छान आहे
मस्त. आपल्या दारातील आंब्याची पानं बघ. हे असा आघाडा, या आंब्याची पानं, ही संत्री बघ अशी घेतली वाहळ. धावते पूजा मानताय.
हो.
आता घेतली पिंड घालून. आता मांडते पूजेचं सामान. बघा, फळं मांडून घेते अगोदर. मकाचं गणित काय जवळ ये इकडं, काय काढते आपला हेडी जाऊते. काय काय फळं मांडले? <clears throat> मकाचं कणीस, सीताफळ, आपली संत्री, चक्कू, पेरू, ककडी, भेंडी मांडावं लागतं ना समजा. समजा मांडतो. बघा, असे समजा झाडाचे पाले आहेत आपले.
पाडे मांडावं लागतात का?
हा, हार.
हा.
आघाडा पण आणलाय ना मी. हो का, आघाडा बी.
आखाडा.
दोन दोन. वटीचं सामान मांडून. पार्वतीची वटी असते ही. असं पायथ्याला असतं वटीचं सामान, पायथ्याला असतं पार्वती. महादेवाची पिंड आहे. स्टॉप करता येईल. बघा, अशी मांडली पूजा. आता इथे दिवा लावून अगरबत्ती लावली, धूप पेटावते. काय चुकलं असलं आमच्याकडून तर कमेंटमध्ये सांगा आम्हाला कशी मांडायची पूजा ती. परतच्या बारीने आम्ही व्यवस्थित मांडू. आपला ह्यो हाय बाळू म्हणून आणलेला उदया, त्याची धूप लावून घेऊ. असा गुळ शेंगदाण्याचा प्रसाद मांडायचा किंवा अष्टगंध आहे. बस, मग महादेवाचं समध्यात आवडतं हे. बस मग. इकडं आपले देव पण घेतलेत पुंजून, देवाची झाली पूजा. हा बघा, असं वरचे आपले देव घेतलेत पुंजून. बघा, अशी पूजा मांडली.